आज आपण बारामती बसस्थानक या ठिकाणी उभा आहे. हे बारामती बसस्थानक एकोणीसशे सत्तावन्न साली महाराष्ट्र शासनाने मारवतली जागा हस्तांतरित करून बांधलेलं आहे एस स्टँड. तर सदुसष्ट वर्षापासून अं, काही भूमिपुत्रांना विठ्ठल माधव यांची बारा गुंठ जागा या बसस्थानकासाठी दिलेली आहे. त्यांना अद्यापर्यंत एक रुपया मिळालेला नाही. तसेच गेल्या वीस बावीस वर्षापासून आम्ही बारामती बसस्थानकास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याची मागणी करत आहोत. परंतु महाराष्ट्र शासन आणि बारामतीचे लोकप्रतिनिधी शरदचंद्रजी पवार साहेब, सुप्रियाताई सुळे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे आमच्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. दिनांक वीस दहा दोन हजार तेवीस रोजी नव्याने बांधण्यात आलेले हे बारामती बसस्थानक आहे. या बसस्थानकाच्या मुख्य भिंतीवर आम्ही प्रतिमात्मक नामांतर केलेला फलक लावलेला आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसस्थानक बारामती. परंतु एवढा मोठा नामांतर करूनही या लोकप्रतिनिधीला आणि या महाराष्ट्र शासनाला काही एक फरक पडलेला नाही. त्यामुळे आम्ही दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या बारामती बसस्थानकाच्या आवारात अ, माझे सहकारी दत्तात्रय वसंत माने व मी प्रशांत सोनवणे आम्ही ह्या ठिकाणी आत्मदहन करणार आहोत. या आत्मदहनाच्या आंदोलनाची सर्व जबाबदारी महाराष्ट्र शासन, बारामतीचे लोकप्रतिनिधी शरदचंद्रजी पवार साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे, अजितदादा पवार आणि सुनेत्रा पवार यांची राहील, याची नोंद घ्यावी. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.